वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरामध्ये तुतारीच्या निनादात स्वागत होत असलेल्या प्रेक्षकांच्या आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीनं ठाकरे या चित्रपटाचा पहाटेचा first day first show hit ठरलेला आहे. बहुचर्चित ठाकरे चित्रपट आज देशभरामध्ये प्रदर्शित झाला. वडाळ्यातील कार्निवल चित्रपटगृहामध्ये पहाटे 4:30 वाजताच्या शोसाठी तुडुंब गर्दी झाली होती. फर्स्ट डे फर्स्ट शोसाठी चित्रपटगृह खास सजवण्यात आलं होतं. या चित्रपटाचे निर्माते खासदार संजय राऊत यांनी ठाकरे चित्रपटाचा पार्ट 2 येणार असल्याचे संकेत दिले आहेत.
पहिला आपण जर सिनेमा संपूर्ण पाहिला असेल तर त्याच्यात शेवटी येते टू बी कंटिन्यू, म्हणजे याचा पुढला भाग लगेच येतो आहे. त्याच्यावर काम सुरू आहे, स्क्रिप्ट तयार झालेलं आहे, त्याच्यावरती वेगळ्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांच्या बैठका सुरू आहेत. दुसरा भाग, तिसरा भाग, 3 भागात हा सिनेमा पूर्ण बाळासाहेबांनी पडद्यावरती आणू.